आज वायद्याचा दिवस आहे. मला वाटतं आज सकाळ सकाळ जावा, पैसेच मागू. ती म्हणते हिला काय दिले तर दिले, नाही नाही दिले. हिच्या बहिणीकडे पैसे असल्यामुळे हिला वाटते काय बुडाले ते बुडाले. आणि बापाला मागून देऊ वाटेना तिला. मी मागतच असतो, फोनच करतो. असं काही पैसे द्यायचे नाही तर त्याला फोन पण लागा नाही बाबा. ह्याला बरं ह्याच्या टायमालाच बंद करता येते फोन. बरं ऐक, मी जरा आलोच, मी थोडं काम आहे मला अर्जंटमध्ये, मी आलो.
हा.
तू आपले जे ठरलेले काम आहे तेवढं करून घे, मग आपण रानात जाऊ लगेच.
आणि तुम्ही कुठं चालत अचानक अर्जंट?
मी वय मी तुला कालच नव्हतं सांगितलं मी की वायदा होता पैशाचा आजचा, आणि मी फोन लावतोय ते त्यांचा फोन काय बंद आहे, काय चार्जिंग संपली असेल नाही तर बंद केला असेल, काही बी झालं असं असू दे.
हा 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 हा.
मी जातो आणि तेवढे पैसे मागतो त्यांना, बघतो.
आणि तुम्ही तर आज मला फिरायला नेणार होता ना?
फिरायचं कधी आपलं ठरलंय?
ते शेतात नेणार होता ना आज आपण बाजाराला पण जाणार होतो.
शेतात फिरायला नाही तुला, शेतात कामाला न्यायची, कामाला काम करायला, फिरायला नाही जायचं.
हा, आपण जाऊ ना मग सोबत तर जाऊन. तुम्ही बाजारात पण नेणार होता ना मला?
अरे सगळीकडे जाऊ, बाजाराला जाऊ, आज बाजार आहे, बाजारला जाऊ, शेतात जाऊ, आपल्याला ते मकान ते आणायचे, बाकीचे सगळे काम करू.
हा हा. नाही नाही आज.
फक्त मी आधी काय करतो, फिरायला जायला सगळ्या कामाला पैसे लागतात का नाही?
हा हा हा.
जर आपल्याकडे पैसे असले तरच आपण फिरायला जाऊ शकतो, खर्च पाणी करू शकतो, तुला काय घ्यायचं असेल तर घेऊ शकतो.
हम्म. हा हा.
मग असं बिना म्हणजे रिकाम्या हाताने कशाला जायचे आपल्याला फिरायला? त्याला
पण आधी बाहेर जाऊन आलो असतो, परत तुम्हाला उशीर होईल तिकडून यायला.
मग गाडीत पेट्रोल लागतंय, पेट्रोलला पैसे लागते, तिथं काहीतरी बाजारात गेल्यावर सामान घ्यायचं असतं, त्याला पैसे लागते.
आहे
तर
आता तेवढं पण पेट्रोल नाही का आपल्या गाडीला जाण्या येण्यापुरतं?
आहे पेट्रोल, पण मग आजचा वायदा आहे, मग मी आजच्या वायद्याला त्यांच्याकडे नाही गेलो तर ते काय म्हणते, कालच माझ्याकडे पैसे आलते, तुम्हीच आले नाही, तुम्ही आले नाही म्हणून गेले पैसे खर्च.
हा. नाही म्हणत ते, घरची माणसंच नाही करणार ते. चला आपण फिरायला जाऊ, परत तुम्ही मग उद्या नेत नाहीत मला, परत तुम्ही कामात राहता. मला नाही माहिती, मला आजच जायचं.
काय तमाशा बाबा, एकीकडून हे जाणे एकीकडून ह्याच्या बापाचा
आजच चला, मला नाही माहिती.
आ
एक तर तुम्ही नेत नाहीत मला बाहेर, इथून तिथून तुम्ही तयार झालं तर नेला नाहीत. मला नाही माहिती, मला आज बाहेर चला, मी जाऊ देणार नाही तुम्हाला.
ही मला गुंतून ठेवायचा प्रयत्न करायला लागली. तिची इच्छा नाही मी पैसे मागवत, मी नाटक करायला लागली आता. आता बरं नव्हते मला म्हणत फिरायला जायचं. तर ऐक ना, मी तासातच आलो, किती वेळ लागणार आहे मला असं?
हा. नाही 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 नाही, मला तुमच्यावर विश्वास नाही.
हा
तुम्ही बाहेर गेला की बाहेरच राहता, मला नाही माहिती, मला आज जायचं फिरायला.
बाहेर आजच चला, मला नाही माहिती.
अरे फिरायला मग तुझं आजच बरं फिरायला आले, मी तिकडे पैसे मागायला चाललोय की लगेच तुझं फिरायला बरं आलं आजच.
पैसे कुठे चालले तर तुम्ही फोन करून म्हणा, मला नाही माहिती, आजच जायचं फिरायला.
हा हा
तुम्ही एकटं नेत नाहीत मला.
मग एक काम कर, तू फोन कर आणि त्यांना म्हणावं हे करा, माझ्या अकाउंटला पैसे मारा, मला बँकेचा मेसेज पडला की लगेच आपण फिरायला जाऊ, मी तुला काहीच म्हणत नाही.
हा हम्म. नाही ते तुम्ही तुमचं बघा. नाही ते तुम्ही तुम्ही तुमचं बघा, मला जायचं फिरायला, मला नाही माहिती. मी तुम्हाला जाऊ देणार नाही, मला नाही माहिती.
बघ तिकडं मला हे जाऊ दे,
अहो अहो मला जायचंय ना फिरायला, चला ना.
मला आडवी ती.
अहो मला थांबा ना. अहो तुम्ही फिरायला घेऊन, अहो थांबा तर, मला फिरायला घेऊन जा, मला नाही माहिती, मला आजच जायचंय.
काय झालं काय झालं? अरे फिरायला तुला आजच काय फिरायला आलंय तुला?
मला नाही माहिती, एक तर तुम्ही नेत नाहीत मला, मला माहित नाही, मला आजच घेऊन चला बरं फिरायला तुम्ही.
हा अरे मला तुला महत्वाचं काम आहे, तुला काम बिम कळतेत का नाही तुला काही?
नाही काम बिम तुमची होतच राहते, मला नाही माहिती.
हा
मला जायचंय म्हणजे आजच जायचंय फिरायला. आणि आठवडी बाजार रोज असतो का? मला नाही माहिती. मला आज आठवडी बाजार जायचंय, शेतात जायचंय आणि कुठेतरी फिरायला घेऊन चला. आणि मला आत्ताच जायचंय.
शेतात होय, शेतात चांगलं घेऊन ताणावं लागेल कामाला.
काय मला माहित नाही, फिरायला जायचंय मला.
ऐक तू काय कर, तू पाय चप्पल घातली का?
हा हा नाही घातली.
पाय तू चप्पल घालून ये.
हा हा तुम्ही म्हणजे लगेच मला गंडून जाता है ना.
अशी कुठे फिरायला जाते? नाही चप्पल घालून ये, मी इथंच थांबतो तो, इथंच थांबतोय.
तुम्ही इथंच थांबा, तिथं बसा, मला माहित नाही, मी दोनच मिनिटं आले.
ठीक आहे, तिथं सावलीला थांबतो मी, ऊन बिले लागायला लागले.
खरं नाही जाणार ना?
नाही जाणार.
मी लगेच आल्या बघा, मी परत बोलणार नाही मी, खरंच आल्या.
तुला तुला विश्वास नाही का माझ्यावर? हो नाही खरं.
हा आले, थांबा.
यांचा प्लॅन आहे सगळ्यांचा. बस आता चप्पल घालून तयार होऊन.